निफाड येथे "आई बाबा मला शिकायचंय" पुस्तक प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस निफाडतर्फे विविध स्तरावरील शालेय स्पर्धा परीक्षामध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव, बक्षीस वितरण कार्यक्रम आणि शिक्षक सत्कार सोहळा शिवनेरी लॉन्स, निफाड येथे नुकताच संपन्न झाला असून या निमित्ताने पालकांच्या संवाद सत्रात परभणी येथील डॉक्टर APJ Abdul Kalam विद्यार्थी फाउंडेशनचे विद्यार्थी मित्र प्राचार्य रफिक शेख, करिअर मार्गदर्शक यांचे मार्गदर्शन मुलांना व पालकांना लाभले. या प्रसंगी "आई बाबा मला शिकायचंय" या पुस्तकाचे प्रकाशन कार्यक्रमाचे अध्यक्ष विदा व्यवहारे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकाचे लेखन श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील व सविता पाटील यांनी केले असून पुस्तक विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया भक्कम करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या प्रसंगी विद्यार्थी मित्र प्राचार्य रफिक शेख आपल्या मनोगतात म्हणाले की, मुलांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिल्यास त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल, असे मोलाचे मार्गदर्शन यावेळी त्यांनी केले. या प्रसंगी निफाड नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, पोलीस उपनिरीक्षक विश्वनाथ निकम, कार्यकारी विश्वस्त तात्यासाहेब वडघुले, सचिव जेवघाले, ज्योती बागडे, मुख्याध्यापिका प्रसन्ना कुलकर्णी, मुख्याध्यापक दिगंबर पाटील, अध्यक्ष निफाड एज्युकेशन फाउंडेशनचे सर्व कार्यकारी सदस्य, पत्रकार राजेंद्रजी थोरात, मंगेश देवडे, फैजल पटेल, दीप एज्युकेशन यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Dakshvedh न्यूजसाठी निवासी संपादक पत्रकार राजेंद्रजी थोरात, निफाड.
विद्यार्थी क्रीडेमध्ये असतात, काही विद्यार्थी शिक्षणात असतात किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, नृत्यांच्या माध्यमातून असतात. मग त्याला वेगळं वेगळं व्यासपीठ या ठिकाणी श्रीराम क्लासेसच्या माध्यमातून आयोजित करण्यात येतं आणि ते व्यासपीठ जे आयोजित करण्यात येतं त्याच्यामध्ये विद्यार्थी घडतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि या विद्यार्थ्यांची एक एकंदर सगळी शैक्षणिक आणि सामाजिक प्रगती आहे ती घडण्याच्या दृष्टीनं या क्लासेसचे जे प्रयत्न सुरू आहेत त्या प्रयत्नांना मी निफाड नगरपालिकेच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं अतिशय मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.